नमस्कार, मी मोहिनी नलावडे. मला मणक्याचा त्रास म्हणजे मणके एक प्रत्येक स्त्रीला एक कंबरदुखी म्हणून हा प्रकार असतो, सीझर झाल्यानंतर किंवा घरकामामुळे. तर दोन हजार आठपासून मला कंबरदुखी होती. त्याच्या दोन हजार आठमध्ये मी स्टिरॉइड्स घेतले होते, ऑर्थोपेडिकला दाखवलं. त्यानंतर नेहमीप्रमाणे निष्काळजीपणा नेहमीचंच आहे, प्रत्येक वेळी म्हणजे प्रत्येक स्त्रीला एक दुखणं असतं म्हणून कॉमन. त्यानंतर दोन हजार वीसमध्ये असंच ऑर्थोपेडिकडे दाखवायला म्हणून गेलं, येताना अपघात झाला मोटरसायकलवरनं. त्यानंतर लक्षात आलं नाही, दुर्लक्ष केलं वर्षभर. पुन्हा ऑर्थोपेडिकडे दाखवायला गेल्यानंतर अचानक माझ्यासमोर एक चित्र उभं राहिलं की तुम्हाला स्पाईन इंजुरी झाली. तर ते ऑर्थोपेडिक डॉक्टर सर्जन म्हटले मला की मी आता औषध गोळ्या देतो, पण तुम्हाला एल फोर एल फाय म्हणजे मन साध्या मराठी भाषेत म्हटलं तर मणका निखळणे असं मला सांगण्यात आलं. औषध गोळ्यांवर किती दिवस राहणार आहात, तुम्हाला सर्जरी पुढे मागे पायातली ताकद संपल्यानंतर करावी लागेल असं त्यांनी मला सांगितलं. ठीक आहे. त्यानंतर एक औषध गोळ्या एक आठ दहा दिवसाचे मेडिसिन्स घेतले, गप्प बसले. पुन्हा दुसरीकडे निसर्ग उपचार घेतले, दुसरे कायरो कायरोपॅट पण झाले माझे, म्हणजे इतर भरपूर दवाखाने केले. वर्ष ह्यात गे लोटलं. दोन अपघात झाला वीसमध्ये, लक्षात आलं एकवीसमध्ये, दवाखान्यात गेली बावीसमध्ये, म्हणजे एकवीस ते बावीसमध्ये अनेक उपचार चालू होते. आत्ता बावीसमध्ये मी न्यूरोसर्जनकडे गेले, त्यांचं म्हणणं आलं एम आर आय रिपोर्टप्रमाणे पुन्हा की आता हे ग्रेड टू आहे, म्हणजे तुमचं प्रोग्रेसिव्ह आहे, तर तुम्ही एक दहा वीस दिवसात सांगा ऑपरेट कसं करायला, म्हणजे तुम्ही तुमचा निर्णय द्या, आपण ऑपरेट करू. त्यानंतर माझं नशीब चांगलं म्हणजे योगायोग म्हणा ह्या सगळ्या गोष्टीने आणि Google, I will surely mention गुगलचा, की त्याच्यामध्ये सर्च आणि हे रिव्ह्यू पाहिल्यानंतर आणि कुठलंही म्हणजे डॉक्टरकडे जाऊ देत, हे पण डॉक्टरच आहेत, इथेही आलो तर एक विश्वासाचा आपला संबंध असता, विश्वास आणि एक आपली श्रद्धा असावी की नाही आपण फिट ठेवला पाहिजे. त्या ह्यानं मी इथे आले आणि आज मला तीन महिने पूर्ण झाले. मला बोलवलेलं नव्हतं, इथे सांगण्यात आलं की तुम्हाला म्हणजे तीन महिन्यापूर्वी मी ट्रीटमेंट घेतली, गरज वाटली, काही अडचण आली कधीही या, साधारण तीन महिन्यांनी दाखवा, नाही गरज पडली तर सहा महिन्यांनी. मी फक्त एक चेकअप म्हणून, कारण मनात एक भीती होती माझ्या त्याच्यामुळे, पण ह्या तीन महिन्यात मला कोणताही त्रास झालेला नाही, काही सुद्धा नाही. म्हणजे मणका निखळणे, twenty five percent bone itself, spine bone itself dislocation असताना सुद्धा, पण इथे आल्यावर तीन महिन्यात माझं म्हणजे थोडासुद्धा मला त्रास झालेला नाही या तीन महिन्यामध्ये. जो मी आधी म्हणजे मी एक्सप्लेन करू शकत, सांगू शकत नाही की मला केवढा दुखावा होता. आणि ह्याच्यामुळे मी खरंच ह्या डॉक्टरांचे खूप आभारी आहे, म्हणजे शब्द कमी पडतात मला धन्यवाद म्हणायला किंवा आभारी म्हणायला. Thank you.